निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेरात गावठी दारू हातभट्टीवर शहर पोलिसांचा छापा. संगमनेरात गावठी दारू हातभट्टीवर शहर पोलिसांनी छापा टाकत एकच खळबळ उडाली आहे. संगमनेर तालुक्यातील राजापूर येथील हनुमान नगर परिसरात असलेल्या गावठी दारू बनवणाऱ्या हातभट्टीवर छापा टाकत अडोतीस हजाराच्या मुद्देमालासह दारू बनवणारं साहित्य आणि रसायन देखील जप्त केलंय. या प्रकरणी संगमनेर शहर पोलिसांनी अलका काशीनाथ जाधव या महिलेवर गुन्हा दाखल केलाय. शनिवारी दिनांक सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सव्वा पाच वाजेच्या सुमारास संगमनेर शहर पोलिसांनी शहरानजीक असणाऱ्या राजापूर शिवारातील हनुमाननगर परिसरातील मोकळ्या मैदानात गावठी हातभट्टीची दारू बनवणाऱ्या अड्ड्यांवर छापा टाकत बत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचे वीस लिटर क्षमतेच्या प्लॅस्टिकच्या तीस बाटल्या व पंचवीस लिटर क्षमतेचे लोखंडी पात्राचे दोन ड्रम तसेच पाच हजार रुपये किमतीचे पंचवीस लिटरच्या प्लॅस्टिकच्या बाटल्या मध्ये पन्नास लिटर गावठी दारू आणि पाचशे रुपये किमतीचं रसायन तयार करण्यासाठी वापरले जाणारे दोन टिपाड असा अडतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही हातभट्टी हस्तगत करत उद्ध्वस्त देखील केली आहे. पोलिसांच्या या कारवाई दरम्यान हातभट्टी चालवणारी महिला पळून गेली. या प्रकरणी महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल सोमेश्वरी सुनील शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अलका काशीनाथ जाधव, राहणार हनुमाननगर, राजापूर या महिलेविरुद्ध संगमनेर शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. Rajsatta News bureau, Sangamner.